आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीचे. आज ओतूरमध्ये दहा हजार एकशे ब्याण्णव पिशव्यांची कांदावक झाली आहे. पैकी नवीन कांद्यांचे बाजारभाव शंभर रुपयापासून तीनशे रुपये प्रति दहा किलो म्हणजे दहा ते तीस रुपये असा नवीन कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाला. जुने कांद्याची काही निवडक वकले दोन चार चारशे तीस ते चारशे एकाहत्तर रुपये असा बाजारभाव होता. गोळे कांदे तीनशे पन्नास ते चारशे तीस रुपये, कांदे सुपर तीनशे वीस ते चारशे रुपये, गोलटा गोलटी दोनशे पन्नास ते तीनशे वीस रुपये, बदले कांदे शंभर ते तीनशे रुपये, बटाटा आवक दोनशे तीन एक पिशवी, बटाट्याला बाजारभाव पन्नास ते दीडशे रुपये या दरम्यान राहिले. ओतूरमध्ये आठवड्यातून दोन दिवस म्हणजे गुरुवार व रविवार लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.